बा, बा, शांती मध्ये भस्मासुर बनलेला आहे त्याचप्रमाणे प्रमाणे आज जगामध्ये जबरदस्ती धर्मा धर्मांतर धर्म परिवर्तन करणारा गजबाये हिंद सुद्धा केवढ्याच प्रमाणे जगाच्यासाठी भस्मासुर व शांतीच्या साठी भस्मासुर बनलेला आहे आज बांगलादेश मध्ये ज्याप्रमाणे गजबाए हिंदच्या तहत हिंदू जगा जगुद्या म्हणणारे शांतप्रिय समुदायाचे गळे रेतल्या जात आहेत त्याच्या विरोधात निषेध मधून जगाचं लक्ष वेधण्या करता इथं मोठ्या संख्येने राम भक्त देशभक्त मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आज इथं आम्ही खामगाव मध्ये यशदेव साहेबांच्या कार्यालयावरती या गोष्टीचा निषेध म्हणून जगाला जगाचं लक्ष वेधण्याकरता इथं मोठ्या संख्येमध्ये धर्मबंधू उपस्थित आहेत तिथं आमचं म्हणणं एवढंच आहे तिथं हिंदू जो जगा जगू द्या म्हणतो ज्यांनी सर्वांना जगण्याचा अधिकार दिला फलण्या बोलण्याची संधी दिली अशा शांतप्रिय समुदायाला तिथं रेतले चालले गळे नेतल्या जात आहे तिथं त्यांना कापल्या जात आहे त्यांना तिथं सुरक्षा प्रदान करण्याकरता इथं आवाज उचलण्याकरता भारत सरकारला राष्ट्रपतींना निवेदन देण्याकरता शांतप्रिय पद्धतीचा इथं सर्व झालेले हिंदू भा, भाव भाव जमा झालेला आहे त्याकरता हे आमचं शांतप्रिय आंदोलन आहे मुर्दाबाद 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 आज आहे दहा डिसेंबर संपूर्ण भारतामध्ये आज बांगलादेशच्या निषेधार्थ पूर्ण भारतामध्ये सर्व हिंदू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे ज्या पद्धतीनं बांगलादेश मध्ये हिंदूंच रक्तपात होत आहे हिंदूंना मारलं जात आहे तिथं आई बहिणीची आबरू लुटले जात आहे मागे गेल्या सहा महिन्यापासून आई बहिणीची आबरू इथपर्यंत लुटली जात आहे की एकशे चाळीस लोक एका महिलेवर बलात्कार करत आहे पुजारी मारले जात आहे देवस्थान तोडले जात आहे हिंदू समाजाला कुठ तरी दाबण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीनं सुरू आहे तर हा भारतामध्ये आंदोलन करून आम्ही संपूर्ण जगाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की इस्लामनं ज्या पद्धतीनं अख्ख्या जगामध्ये तलवारीच्या नोक वर इस्लामचा प्रसार आणि प्रसार केला इस्लाम वाढवण्यासाठी कार्य केलं त्याच पद्धतीनं बांगलादेश मध्ये सुद्धा हिंदूंना संपवण्याचं कार्य सुरू आहे तिथं हिंदूंचा काही दोष नाही स्वामी चिन्मय कृष्णदासजी यांनी शांतीच्या पद्धतीने इस्कॉनच्या माध्यमातून हिंदूंना इतर इतर सुद्धा घातलं त्यांना सेवा दिली असेल बाकी वेळेला तरी सुद्धा त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा खटला दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं कधी आपण या सगळ्या परिस्थितीचं आकलन केलं तर कुठ तरी इस्लामिक जिहादी लांडे जिथं सुद्धा जातात तिथं तिथल्या भूमीला कलंकित करतात तिथले असलेले इतर धर्माचे लोकांना संपवण्याचं काम करतात ते इतर लोकांना काफीर समजतात शैतान समजतात त्याच वृत्तीचा आज देखावा बांगलादेशमध्ये पूर्वीला पाकिस्तानमध्ये झाला अफगाणिस्तानमध्ये झाला भारतात सुद्धा झाला भारतात तर नऊ राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्यक झालेला आहे आज हा निषेध व्यक्त आम्ही याच्याकरिता करतोय की कुठंतरी भारतात ही परिस्थिती येऊ नये आमची आज उपविभागीय कार्यालय उपविभागीय अधिकारी मार्फत भारताचे पंतप्रधान गृहमंत्री यांना निवेदन आहे विनंती आहे की तुम्ही बांगलादेशवर त्वरित हल्ला करून तिथल्या हिंदूंना सुरक्षित करावं नाहीतर तिथला तिथला हिंदू येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के संपुष्टात येईल हेच मागणी करण्याकरिता आज आम्ही इथं सार्वजन जमलेलो आहे धन्यवाद जय श्री